यमुनाबाई नथू भावसार
वाढलं का पेन्शन?
या माऊलीचं गेल्या एकोणतीस तारखेला वयाच्या पंच्याहत्तराव्या वर्षी दुःखद निधन झालं.
काय वाढलं?
आमचा योगेश भाऊ, सरिताताई आणि नथू दादा आणि हा दुरागडे परिवाराचा ही जी शक्ती होती ती शक्ती मात्र आज आपल्यात नाहीये.
हा, बरं बरं. इकडे
जिवंतपणी मी लोकांना भेटत असतो, त्यांच्या आयुष्यात काय घडलेलं असेल नसेल ते सारं जाणून घेतो.
महाराज,
त्यांचा प्रवास जाणून घ्यायला मलाही आवडतो.
मी भाषण देत होतो, ते ऐकत होते.
आणि मागच्या टप्प्यात मी मावशींची आणि काकांची भेट घेतली, त्यांची मुलाखत घेतली.
दोघं सोडून दिलं.
किती संघर्षातून, किती प्रामाणिकपणातून हा परिवार पुढे जातो आहे. गेले अनेकदा दादांच्या आणि आमच्या गप्पा पण व्हायच्या, चर्चा व्हायची. दादांच्या पाठीमागे भक्कमपणे उभी राहणारी ही शक्ती होती. घरासाठी खंबीरपणे लढणारी ही माय होती, आई होती. अत्यंत गोड, साधी, गंगेच्या पाण्यासारखी निर्मळ, पवित्र. आज आर्या आर्या असेल, गौरवी असेल, या लेकींची ही हक्काची आजी आज आपल्यात नाहीये. परिवारानं माऊलीची सेवा केली. मी वेळोवेळी त्यांना भेटायचो. खूप लाघवी आणि नम्र अशी ही आई होती. काल सहज काही ओळी आठवल्या, त्या आपल्याशी शेअर करतो. आणि ह्या ओळी लिहिताना ही आई देखील माझ्या डोळ्यासमोर होती. कवितेला अद्याप नाव दिलेलं नाहीये, शीर्षक नाहीये. रोज भिजतात डोळे माझे, रोज भिजतात डोळे माझे, आई तुझ्या आठवणीत, आई तुझ्या आठवणीत अथांग सागर जमतो, अथांग सागर जमतो, रोज माझ्या पापणीत, रोज माझ्या पापणीत हा आनंदाचा ठेवा. होय मित्र हो, आई ज्या ज्या घरात आहे त्या त्या घरात आनंदाचा ठेवा असतो. हा आनंदाचा ठेवा नाही माझ्या खजिन्यात, रोज अंधार दाटतो, रोज अंधार दाटतो, रोज रोज अंधार दाटतो आई माझ्या मनात. योगेश आणि आपल्या मुला मुलगा जो असतो त्याचा प्रचंड प्रेम आपल्या आईवडिलांमध्ये असतं आणि योगेशने भरपूर सेवा त्या माऊलीची केलेली आहे. इव्हन तो दोघांची सेवेसाठी कुठेही कर्तव्यात कुठे कसूर नव्हत, म्हणून योगेशच बोलतोय असं या कवितेत मी अभिप्रेत केलेला आहे. एक मुलगाच आपल्या आईविषयी भावना व्यक्त करतो आहे. रोज घराचा रडतो कोपरा, रोज घराचा रडतो कोपरा, आई तुझ्या आठवणीत, तुझ्या सारखी प्रेमळ आई, तुझ्या सारखी प्रेमळ आई नाही कुठेच जगात, नाही कुठेच जगात. खेळलो बागडलो घडलो, खेळलो बागडलो घडलो तुझ्या मायेच्या पदरात, मुकलो तुझ्या प्रेमाला. गेली सावली गेली सावली हक्काची आई, देवाची सुंदर निर्मिती आई तुझ्याच रूपात, देवाची सुंदर निर्मिती आई तुझ्याच रूपात. सार जग सामावलेलं, सार जग सामावलेलं आई तुझ्या नावात, आई तुझ्या नावात.
बरं बरं, लवकर जा, कार्यक्रम संपते.
रोज भिजतात डोळे माझे, रोज भिजतात डोळे माझे आई तुझ्या आठवणीत.
हां.
शेवटच्या कडव्याकडे येतो. ही आई नावाची शक्ती, ही आई नावाची शक्ती, तिच्यामुळे घर उजेडात, तिच्यामुळे घर उजेडात. आई लक्ष्मी घराची, आई दुर्गा घराची, आई लक्ष्मी घराची, आता नाही माझ्या घरात, आता नाही माझ्या घरात.
रोज भिजतात डोळे माझे आई तुझ्या आठवणीत, आई तुझ्या आठवणीत अथांग सागर जमतो, अथांग सागर जमतो, रोज माझ्या पापणीत, रोज माझ्या पापणीत. अशा ह्या गोड प्रेमळ निर्मळ मनाच्या आईला, जिनं हे भावसार कुटुंब, जुनागडे कुटुंब, दादांचा कष्टमय प्रवास कधीही लोभ बाळगला नसेल, दादांनी पण त्यांच्या आयुष्यात बाळगला नाही आणि या माऊलीने पण बाळगला नाही. चतकोर भाकर मिळावी, परिवार सुखी राहावा ही भावना या आईची होती. मी प्रवीण आधार महाजन, संपादक खानदेश वार्ताच्या वतीनं न्यूज महाराष्ट्र एक्सप्रेस आणि आमच्या न्यू लक्ष्मीनगर आणि शंकरनगरच्या वतीनं माऊलीच्या चरणी शब्द फुले ठेवतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत. धन्यवाद. आणि आई आहे तोवर भरभरून प्रेम करा, वडील आहेत तोवर भरभरून प्रेम करा.